नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व आशा, आकांक्षा, स्वप्ने पूर्ण होत हीच मनापासून सदिच्छा. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याच नवीन वर्षाविषयीची ही नवीन कविता ऐकूया. करते स्वागत पुन्हा पुन्हा. करते स्वागत पुन्हा पुन्हा तुझे येणाऱ्या नवीन वर्षा, असते मनी एकच आशा, मिळेल पुन्हा नवीन दिशा. करते स्वागत पुन्हा पुन्हा तुझे येणाऱ्या नवीन वर्षा, असते मनी एकच आशा, मिळेल पुन्हा नवीन दिशा. खूप झेलले वादळ वारे, निखळून पडल्या साऱ्या अपेक्षा, विसरून जाते झाले गेले, करते नवीन वर्षाची प्रतीक्षा. खूप झेलले वादळ वारे, निखळून पडल्या साऱ्या अपेक्षा, विसरून जाते झाले गेले, करते नवीन वर्षाची प्रतीक्षा. पुसते डोळे उरी बाळगून, नवीन स्वप्ने नवीन आकांक्षा, घेऊन नवीन उत्साह नवीन उमेद, स्वागत करते तुझे नवीन वर्षा. पुसते डोळे उरी बाळगून, नवीन स्वप्ने नवीन आकांक्षा, घेऊन नवीन उत्साह नवीन उमेद, स्वागत करते तुझे नवीन वर्षा. घेऊन नवीन उत्साह नवीन उमेद, स्वागत करते तुझे नवीन वर्षा. स्वागत करते तुझे नवीन वर्षा.